पूर्णा तालुक्यातील मौजे धनगर टाकळी गावातील अनेक घरात शिरले पाणी, घरांची पडझड, पिकांचे प्रचंड नुकसान. सरपंच प्रतिनिधी सेनाजी माठे यांनी केली पाहणी, सरकारकडे तातडीच्या मदतीची मागणी. पूर्णा तालुक्यातील मौजे धनगर टाकळी गावावर सततच्या पावसाने मोठे संकट कोसळले आहे. गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे गावातील अनेक घरामध्ये पाणी शिरले. परिणामी काही घरांची पडझड झाली असून शेतकऱ्यांची उभी पिके पाण्याखाली गेली आहेत. पिकांचे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. गावातील बिकट परिस्थितीची माहिती मिळताच सरपंच प्रतिनिधी सेनाजी माठे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी नागरिकांची भेट घेऊन त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्याची व्यवस्था केली. पावसामुळे घरदार गमावलेल्या गावकऱ्यांना धीर देत माठे यांनी सांगितले की गावकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून सरकारने तात्काळ मदत कार्य सुरू करून शेतकरी व सर्वसामान्यांना दिलासा द्यावा. धनगर टाकळीतील शेतकरी बांधवांनी आपल्या शेतीत खर्च करून उभी केलेली पिके, परंतु सततच्या पावसामुळे ती सर्व पिके पाण्यात बुडाली. शेतकऱ्यावर कर्जबाजारीपणाचे संकट कोसळले असून सरकारने त्वरित पंचनामे करून आर्थिक मदत न केल्यास गावकरी रस्त्यावर उतरतील अशी तीव्र भावना नागरिक व्यक्त करतायत. दरम्यान प्रशासनाने अद्याप कोणतीही ठोस मदत कार्याचे पावले उचलली नसल्याने नागरिकांत प्रचंड नाराजगी आहे. गावकऱ्यांनी शासन व प्रशासनाने तातडीने जागे होऊन मदत कार्य सुरू करावे अशी आक्रमक मागणी सध्या केली जात आहे. पूर्ण्याहून सुशील गायकवाडसह नितीन बनसोडे, एकमत digital, Purna.
Thanks for watching Ekmat Digital.